एक अत्यंत बहादूर, धाडसी भारतीय क्रांतिकारी ज्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लायलपूर, आत्ताचे पाकिस्तान येथे झाला, ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याविरोधात लढा दिला आणि भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वपूर्ण योगदान दिले, असे क्रांतिकारी नेते म्हणजेच भगतसिंग. भगतसिंग यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये लाहोर रेल्वे स्टेशनवर सँडर्स याला मारले. सँडर्स हा लाला लजपतराय यांच्या मारहाणीच्या प्रकरणात दोषी होता. भगतसिंग आणि त्याच्या साथीदारांनी ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात लढण्यासाठी हिंसा आणि क्रांतीच्या मार्गाचा अवलंब केला. भगतसिंग यांनी आपल्या आयुष्यात विचारांच्या शक्तीवर भर दिला आणि सत्य आणि न्यायासाठी लढण्याचे ठरवले. महाराष्ट्रातील पंढरपूर येथे एक क्रांतिकारी ज्यांचा जन्म चोवीस जून एकोणीसशे आठ रोजी झाला. भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासारख्या स्वातंत्र्य सेनानींच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी काम केले, आपल्या आयुष्यातील बहुतेक काळ ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी ज्यांनी समर्पित केला, ज्यांनी चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत हंगेरीतील राजकीय कार्यास सक्रियता दिली, असे महाराष्ट्राचे क्रांतिकारी म्हणजे राजगुरू. राजगुरू आणि भगतसिंग यांनी एकत्रितपणे असे अनेक क्रांतिकारी कार्य केले जे ब्रिटिश साम्राज्याच्या गडबडीस कारणीभूत ठरले. पंजाब राज्यातील एक शाही परिवारात ज्यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे सात रोजी झाला. भगतसिंग आणि राजगुरू यांच्यासोबत लहानपणापासूनच स्वातंत्र्य संग्रामात ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात अनेक आंदोलने केली, असे महाराष्ट्राचे क्रांतिकारी म्हणजेच सुखदेव. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली. त्यांच्या फाशीच्या आदल्याच रात्री त्यांच्या चेहऱ्यावर धैर्य आणि आत्मविश्वास होता. त्यांचा विश्वास होता की भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांना बलिदान देणे आवश्यक आहे. आजही त्यांचे बलिदान भारतीय युवकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या शौर्य आणि संघर्षाच्या गोष्टींनी प्रत्येक भारतीयाच्या हृदयात त्यांनी आपले स्थान प्राप्त केले. त्यांच्या या कार्याचे महत्त्व अनमोल आहे आणि ते सुद्धा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे अमर नायक बनले आहेत. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचे जीवन आणि त्यांचे विचार आजही प्रासंगिक आहेत. त्यांनी दाखवलेली प्रेरणा, त्याग आणि क्रांतिकारी विचार आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक आहेत. स्वातंत्र्य मिळवण्याचे एकमेव साधन म्हणजे संघर्ष आहे, हे त्यांचे जीवनाचे मुख्य तत्व होते.
त्यांच्या फाशीच्या वेळी त्यांचे वय तेवीस वर्ष होते आणि ते इन्कलाब जिंदाबाद या घोषणेसोबत फाशीच्या घडीलाही धाडसाने सामोरे गेले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या बलिदानामुळे भारतीय स्वातंत्र्य संग्राम आणखी शक्तिशाली झाला आणि त्यांचा आदर्श आजही लाखो भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. भारतामध्ये तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण त्याच दिवशी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली होती.